दिलेले आहेत.
निकाली कुस्ती होईल निकाली. हो, या दोन नंबरची कुस्ती बहादूरगड आखाडा हरियाणा यांचा पट्टा Manjit Khatri भारत केसरी चंदीगड रहेना हुसेन इराणी आंतरराष्ट्रीय पलंग कांस्य पदक. चला महेश दादा लक्ष द्या यांच्याकडे.
ओ मंजिल.
हो बघा, डोकाला डोकं फिरलं, विचार चालले कुस्ती कशी होईल म्हणून. बघा कुस्ती कशी चालले बघा की पट आपल्या महाराष्ट्रामध्ये भागामध्ये आलेले आहेत इराणचे इराणचे पण बघा की कुस्ती निकाली कशी होते म्हणून.
डोक्याला डोकं लागलं, ताकदीचा अंदाज घेतला गेला.
हो विचार चालले विचार.
कुस्ती ही विचाराने, शक्ती बुद्धी युक्ती, त्याचं नाव कुस्ती. डोक्यात विचार चालू आहे, शक्ती बुद्धी युक्ती, त्याचं नाव कुस्ती.
हो, हम हमारी जिंदगी के बादशाह है, हम हमारी के जिंदगी के बादशाह है, किसी के जैसे बनने की तमन्ना नहीं रखते. हो कुस्ती बघा की कुस्ती.
ओ लाला काका फिरत
हो हेंगाणे सर
बाकीचे.
पैलवान म्हटलं की कधी मी कुस्ती करायला तयार असतो, मी कधी कुस्ती घेतली मी तयार असतो. आणि पृथ्वीराज मोहोळ आपला महाराष्ट्र केसरी माझ्या पंचीचा म्हणून आहे. आभाडाचा राजा एवढा राजा पण कणभर सुद्धा गर्व नाही होता. बोला संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एकला शिंगाडा आहे. अनुप भैया.
धुळे जिल्हा राष्ट्रीय तालीम संघ व धुळे तालुका तालीम संघ धुळे यांच्या संघ विगुमाने श्री राकेश भाऊ माळे यांच्या वाढदिवस निमित्त पटांगण धुळे शहरात भारत आणि विराट कुस्तीचं मैदान, आंतरराष्ट्रीय कुस्तीचं मैदान. ओ बापा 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 Manjit Khatri बापा बापा बापा.